आता लढायचं. सुरुवातीलाच मी एक डायलॉग दिला की सौ सोनार की एक लोहार की, खरोखर तुमच्या नेत्यांच्याकडून आपल्या नेत्यांनी शिका. पळून काय करायचं? पळून राणा काढण्यापेक्षा उभारून फोर सिक्स मारायला लागले, नेत्याकडे लक्ष द्या. नो बॉलला सिक्स हो, सात रन आणि आउट पण नाही. ही वस्तुस्थिती आहे साहेब. मी अशा लोकांच्या प्रेमात असते. माझ्या बापाची शिकवण आहे, जो प्रामाणिक राहील, प्रामाणिक लढा लागला मागं राहायचं, हटायचं ना अजिबात. आणि आज ही परिस्थिती कोल्हापूर शहर पाहतो. आमच्या शिवसेनेच्या ताईंनी टॅगलाईन वाचून दाखवली, कोल्हापूर कसं तुम्ही म्हणाल तसं. साहेब, हा शब्द तो आपलं ठरल्यानंतर हा एक शब्द कोल्हापूर शहरामध्ये रुचला तुमच्याकडून आणि तो शब्द विरोधकांच्या डोळ्यात खुपला, पण जनतेला रुचला. जनतेच्या तो शब्द पचनी पडला, जनतेनं हा शब्द आत्मसात केला, या शब्दावर आत्मचिंतन केलं आणि जनतेनं मनामध्ये ठरवलेलं आहे की एक कोल्हापूरचा कोण जर एका ग्रामीण भागातून बावड्याच्या एका कोल्हापूरच्या टोकातून जर कोण लढत असेल तर त्याच्या पाठीशी आपण ठामपणे राहायचे, शहरानं ठरवलेलं आहे.